नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, मी प्राध्यापक आरती देशमुख, Shri Saibaba Lok Prabodhan कला व विज्ञान महाविद्यालय, वडनेर, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आज आपण बी ए गृहअर्थशास्त्र प्रथम सेमिस्टर ह्या अभ्यासक्रमातील गृह व्यवस्थापन मेजर टू ह्या पुस्तकातील प्रकरण पहिले. मागील व्हिडिओमध्ये आपण याची माहिती बरीचशी घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गृहव्यवस्थापन प्रक्रियेच्या पायऱ्यांमधील पहिली पायरी नियोजन ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मैत्रिणींनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले की गृहव्यवस्थापन ह्या प्रक्रियेच्या तीन पायऱ्या आहे. नियोजन म्हणजे कामाच्या पूर्वी म्हणजेच भविष्यकाळाकरता केला जाणार केला जाणाऱ्या कार्याचा आढावा. दुसरं म्हणजे नियंत्रण हे वर्तमान काळासाठी केले जाणारं म्हणजेच प्रत्यक्ष काम करीत असताना त्यावर केलेली जाणारी कार्यवाही. आणि तिसरं म्हणजे मूल्यांकन हे भूतकाळाकरता केले जाणारं म्हणजे काम पूर्ण झाल्यावर त्याचा आढावा घेण्यासाठी केले जाणारे गृहव्यवस्थापनाची तिसरी पायरी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नियोजन ह्याबद्दल माहिती बघणार आहोत. नियोजन गृहव्यवस्थापन प्रक्रियेची पहिली पायरी आहे. नियोजन म्हणजे एखाद्या कामाची पूर्वतयारी करणे. नियोजन हे येणाऱ्या नियंत्रण व मूल्यांकन ह्या पायऱ्यांचा पाया असतो. कामाची यशस्वीता ही आपल्या नियोजनावर निर्भर असते आणि म्हणूनच नियोजन हे सर्वांगीण सखोल विचार करून आपण करावयास पाहिजे असं इथं सांगता येईल. नियोजन करताना उपलब्ध साधन सामग्रीचा व्यय म्हणजेच खर्च होणार नाही. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा आणि मागण्या, प्रत्येक कुटुंबाची ध्येयही वेगवेगळी असतात. मूल्य यांचा तसेच मूल्य यांचा विचार करून त्यावर योग्य निर्णय घ्यावे लागतात. तर कुटुंबाची ध्येय, उद्दिष्टे आणि नियोजन हे परस्पर पूरक असते. ध्येय आणि मूल्ये ह्या दोन्ही बाबींना अनुसरूनच नियोजन केले जाते. यासाठी मी एक तुम्हाला उदाहरण सांगते. यामध्ये असं सांगायचं आहे की लग्नाचं रिसेप्शन हे आपलं आपण उद्दिष्ट ठरवलं. मग उद्दिष्ट ठरवल्यावर आपण किती लोकांना बोलवायचं हे आपलं कामाचं नियोजन आहे. मग आपण काय करू, ह्याच्यासाठी काही पर्याय निवडू. त्यामध्ये आपण पहिला पर्याय असा निवडू की सर्व नातेवाईक आणि संपूर्ण मित्रपरिवाराला कार्यक्रमाला बोलवायचं काय. दुसरं म्हणजे नातेवाईक आणि जवळचेच मित्र मित्र बोलवायचे काय. आणि तिसरा पर्याय म्हणजे जवळचे नातेवाईक आणि जवळचेच मित्र बोलवायचे काय. तर हे आपण नियोजन करताना केलेलं का कामाचं लिस्ट आहे.
तर ह्या पर्यायांचा सरासर विचार केल्यानंतर योग्य पर्यायाची आपल्याला शेवटी काय करावी लागते, ती निवड करावी लागते. तसेच पदार्थासंबंधी पर्यायी मार्गातून अपेक्षित पर्याय निश्चित केला जाऊ शकतो. जसं की पदार्थामध्ये काय करायचं, कोणते मेनू ठेवायचे, वेळेवर काही अडचण आल्यास आपण काय करू शकू, हे आपण नियोजन करतानाच ठरवून घेतलं पाहिजे. नियंत्रण मुदत पूर्व पाठविल्या, हे बघा, जर का आपण नियोजन वेगळं केलं तर आपण काय करू शकू की ठरवलेल्या मुदतीमध्ये आपण लोकांना निमंत्रण देऊ. थोडक्यात काय की नियोजनाची आखणी करताना अनेक प्रकारचे आपल्याला निर्णय घ्यावे लागतात. इच्छित ध्येय प्राप्त करण्यासाठी प्रथम समस्या जाणून घेणे, ती समस्या सोडविण्यासाठी विविध पर्यायी मार्गांचा विचार करून मनातच त्याचा सरासर विचार करणे आणि योग्य मार्गाची निवड करणे ह्यासारखी निर्णय घेण्याच्या प्रक्रियेचा विचार नियोजन करताना करावा लागतो. त्यामुळेच एखादे काम आपल्याला अर्धवट मध्येच सोडून देण्याची वेळ येत नाही. नियोजनामुळे आपल्याला प्रत्यक्ष कोणते काम करावे लागणार आहे हे कळते आणि त्यामुळे कार्य करताना आपला गोंधळ उडत नाही. पूर्वीच्या अनुभवावरून आधारित योजना तयार केली जाते आणि त्यामुळे अनुभवाने नियोजन चांगल्या प्रकारे होण्यास मदत होते आणि अशा नियोजनातून आपल्याला अधिक सफलता मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नियोजनाची वैशिष्ट्ये आणि त्याचे फायदे काय आहेत, तसेच यशस्वी नियोजनासाठी आवश्यक घटक काय आहे याबद्दल माहिती बघूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.